जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं K.R-Marathi academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे 20 सप्टेंबर. आजच्या दिवशी जे काही महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये जपानमधील रेटिंग एजन्सी R&Iने भारताची दीर्घकालीन सार्वभौम क्रेडिट रेटिंग कोणत्या श्रेणीत सुधारित केली? तर याचं योग्य उत्तर आहे BBB+, म्हणजे ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. काही दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते लिहून घ्या. R&I म्हणजेच रेटिंग अँड इन्व्हेस्टमेंट इन्फॉर्मेटिव्ह ही जपानची महत्त्वाची क्रेडिट रेटिंग संस्था आहे. भारताची रेटिंग BBB+ म्हणजेच इन्व्हेस्टमेंट ग्रेड आहे. यामुळे परदेशी गुंतवणूकदारांना विश्वास वाढतो. प्रश्न दुसरा बघा, भारताने सप्टेंबर 2025मध्ये आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिकल कमिशन म्हणजेच IECच्या जनरल मीटिंगचे आयोजन कितव्या वेळी केले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, चौथ्यांदा. दोन पॉईंट आहेत, ते लिहून घ्या. IEA म्हणजेच विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स व तंत्रज्ञान क्षेत्रातील जागतिक मानक संस्था आहे. या मीटिंगमध्ये जगभरातील तज्ज्ञ सहभागी झाले. भारताने याआधी 1963, 1997 आणि 2013मध्ये ही मीटिंग होस्ट केली होती. आता पुढचा प्रश्न बघा, सप्टेंबर 2025मध्ये फिडे महिला ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारी भारतीय खेळाडू कोण आहे? तर ऑप्शन बी वैशाली रमेश बाबू हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, ह्या प्रश्नाला स्टार मार्क करून घ्या, कारण हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, सप्टेंबर 2025मध्ये फिडे महिला ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारी भारतीय खेळाडू कोण आहे? तर वैशाली रमेश बाबू हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ऐतिहासिक कामगिरी करून जागतिक स्तरावर भारताला पहिला महिला ग्रँड स्विस किताब मिळवून दिला आहे. कोणी? तर वैशाली रमेश बाबू यांनी. पुढचा प्रश्न बघा, भारत सरकारने नुकतेच डिजिटल इंडिया फ्युचर लॅब हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाच्या मार्फत सुरू केला आहे? प्रश्न आणखीन एकदा बघून घ्या. भारत सरकारने नुकतेच डिजिटल इंडिया फ्युचर लॅब्स हा उपक्रम कोणत्या मंत्रालयाच्या मार्फत सुरू केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, म्हणजे ऑप्शन ए आपलं योग्य उत्तर असणार आहे.
तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे, भारताचा पहिला मोठा ग्रीन हायड्रोजन मिशन प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू झाला? या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येऊन चेक करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. धन्यवाद.